काय अजून एक बहुतेक एक पाच सहा राऊंड आता राहिले, पण आपल्याला चांगल्या मताधिक्यांनी बारामतीच्या जनतेनी निवडून दिलंय म्हणजे ताईंना, असं आत्ता तरी दिसतंय. पण आता सगळं सांगता येणार नाही, कारण अजून चार पाच राऊंड राहिलेत, त्याच्यामुळं सगळं टोटल काउंटिंग झाल्यावर मग ते बोलणं त्याच्यावर योग्य राहील. नाही काय कार्यकर्ते नव्हते असं नाहीये, कार्यकर्ते होते, पण थोडं बाहेर यायला घाबरत होते. सुरुवातीला भीती, दमदाटी, दहशत असं एक वातावरण होतं बारामतीमध्ये, तुम्हालाही ते जाणवत असेल. मग हळूहळू हळू सगळे बाहेर यायला लागले, कष्टाने सगळे काम करायला लागले आणि सर्वसामान्य जनता ही पवार साहेबांबरोबर असल्यामुळं ही निवडणूक आपल्याला अशी दिसतीये. आणि कार्यकर्ते जरी आमचे कमी असले, आमच्याकडे वेळच कमी होता, चिन्ह आम्हाला खूप उशिरा मिळालं, सगळंच आम्हाला म्हणजे दोन तीन महिन्यातच आम्हाला सगळं करावं लागलं, तरी सगळ्यांनी खूप कष्ट घेतले, दिवस रात्र सगळ्यांनीच काम केलं आणि आज आपल्याला हा रिझल्ट इथं दिसतोय.
ह्या निवडणुकीत कोणते कोणते मुद्दे महत्त्वाचे ठरले असं मला वाटतं?
नाही, जे मुद्दे काय, एकतर की पवार साहेबांना बारामतीमध्ये येऊन पाडायचं हे बारामतीकरांना अजिबात पट पटलं नाहीये. आणि मग बेरोजगारी असेल मोठ्या प्रमाणात, पाण्याचा प्रश्न असेल, शेतकरी खूप नाराज आहेत या सरकारावर, असे अनेक विषय विषयांमुळं आपल्याला हा निकाल बघायला मिळतोय.
जल्लोषाची मिरवणूक आज निघणार आहे की उद्या? आज
आणि आज आता बघू, पहिला तर हे निर्णय तरी येऊ दे.